मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
विठ्ठला माझ्या माय बापा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. हरी हरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल पांडुरंग विठ्ठला.
पांडुरंग विठ्ठला माय बाप विठ्ठला. हो पांडुरंग विठ्ठला माय बाप विठ्ठला. सर्वांनी म्हणा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. हो विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. हो पांडुरंग विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला माय बाप विठ्ठला. हो पांडुरंग विठ्ठला माय बाप.
खूप गोड.
यात आणखी वेगळा विषय लांबच जाईल. यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता. कुठे? नावीत. न्हावी गावात नाही, मंडपात. यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही तेथे सत्ता. तुमचं तिथं काहीच चालणार नाही. पण कुठं? जेथ होय हरिकथा आणि सदा घोष नामाचा. इथं नामस्मरण सदैव चालू आहे. इथलं कीर्तन हे नामस्मरण आहे, इथलं हरिपाठ नामस्मरण आहे, इथलं नामस्मरण हे नामस्मरण आहे, इथला काकडा नामस्मरण आहे, विष्णू सहस्त्र नाम नामस्मरण आहे. इथं जे काही आहे ते नामस्मरण आहे. म्हणून अशी ही पवित्र जागा आहे. या ठिकाणी गप्प येऊन बसलं म्हणजे बसू नका गप्प, देवाचं नामस्मरण केलंच पाहिजे, आपण करतच राहायचं. पण तरीही अभंग खूप गोड आहे. नवजे वाया काही ऐकता हरिकथा, आपण करिता वाया नवजे. नवजे वाया काही देवळाशी जाता. सहज जरी गेलो, विचार नव्हता म्हणा असं काही कोणी म्हटलं नव्हतं, आपलं जाता जाता कोणीतरी म्हटलं चला, सहज जरी देवळात गेलो तरी वाया जात नाही. नवजे वाया काही देवळाशी जाता, देवाशी पूजिता वाया नवजे. नवजे वाया काही केलिया तीर्थ अथवा का व्रत वाया नवजे. आज एकादशी आहे, पवित्र हरिदिनी म्हटलं जातं. आज एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी घेतलेलं नामस्मरण विशेष पुण्यदायक असतं. इतर दिवशी घेतलेलं नामस्मरण कधीही करा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे सोमवारी म्हणलं तरी पुण्यकारकच आहे. हरिमुखे मंगळवारी म्हटलं नवे नवे सदा नाम घोष करू. म्हणून नवजे वाया काही केली तीर्थ अथवा का व्रत वाया नवजे, नवजे वाया झाले संतांचे दर्शन. प्रत्यक्ष चरणावरच मस्तक ठेवून दर्शन घेतलं पाहिजे असं नाही. एखादे महात्मे संत महात्मे या ठिकाणी आले, बसले, आपल्याला ते दिसले नेत्राने, आपल्या नुसतं अवलोकन जरी केलं तरीही विठोबाचे नाम ज्याचे मुखी नित्य, ज्याचे मुखी नित्य, त्या देखिल्या पतित, त्या देखिल्या पतित उद्धरती, उद्धरती. विठ्ठल विठ्ठल भावे म्हणे वाचे, भावे म्हणे वाचे. विठोबाचे नाम ज्याचे मुखी नित्य त्या देखील चरण स्पर्श लांबच राहील. म्हणून आपल्या महाराष्ट्रात चरण स्पर्श दर्शनाची प्रथा आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे पांडुरंगाचं दर्शन. इतर प्रांतात तुम्ही जा, भगवान सो रहे हैं, भगवान को भोग लगाया जा रहा है, भगवान नहा रहे हैं, लांबूनच पन्नास फुटावर, पाचशे हजार किलोमीटर जाऊनही देव पन्नास फुटावरच दर्शन देतो. आपण सरळ देवाच्या पायावर मस्तक ठेवतो. म्हणून आम्हाला की सोपा दैत्या काळ कृतांत, सोपा आहे परमात्मा. म्हणून आपण कोणतंही परमार्थिक साधना केली ती वाया जात नाही. नवजे वाया झाले संतांचे दर्शन, शुद्ध आचरण वाया नवजे, तुका म्हणे भाव. हे तर फारच अवघड प्रमाण आहे. आपण सांगतो चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, भाव नसला तर काही उपयोगाचं, दर्शन करून नामस्मरण काही उपयोगाचं नाही, असे प्रमाण आहे आपल्याला. पण ज्यांनी ते लिहिलं त्यांनी हे सुद्धा लिहिले, तुका म्हणे, हे शेवटचं चरण आहे, तुका म्हणे भाव असता नसता, तुका म्हणे भाव असता नसता सायास करिता वाया नवजे. म्हणून कोणी जर म्हणत असेल तुम्हाला ते आम्हाला जपाती आवडतं पण आम्हाला त्याची गोडी नाही, आम्हाला काही ते आवडत नाही, काही हरकत नाही, तरी या तुका म्हणे भाव असता नसता सायास करिता वाया नवजे. अं, असो नसो भाव आलो कृपा दृष्टी पाहे माझ्याकडे पंढरी राया. खूप अशा प्रकारचा नामजपाचा नामचिंतनाचा महिमा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कोणी आळस करायचं काम नाही. परवा एका मोठ्या वक्त्याच्या मुखातून उभे.
नामे या विठ्ठले, त्याच त्यांच्याच वाक्याचं भाषांतर करायचं झालं तर आम्ही असं म्हणतो की काही अभ्यास करू नका वर्षभर, विठ्ठल विठ्ठल म्हणा, पास व्हा. पण त्याच्यासाठी अधिकार लागतो. सर्वांनाच बेलपान लावलं आणि त्याला मधाचं बोट लावलं, अभ्यास नाही केला, असं शक्य आहे का? हे बघा, श्रद्धा असली, श्रद्धा आपली भाव असला, अत्यंत देवाविषयी निष्ठा, नामचिंतनाचा जोर असला तर बेलपानाला मधच काय, अख्खं देऊळ सुद्धा फिरवता येतं. ही शक्ती आपल्या भजनाची, मगाशी सांगितली, फिरविले देऊळ, हे शक्य आहे का? विज्ञानवादी मान्य करतील का सायंटिस्ट? हे दगडाचं मंदिर कसं काय फिरू शकेल? पण इतिहास आहे, गॅजेट आहे आपल्याकडे. नामदेवराव कीर्तन करायला लागले, अख्खं महादेवाचं मंदिर फिरलं. सर्व शक्य आहे, पण काही गोष्टी अशा असतात, अधिकार लागतो त्याला. म्हणून असं जाहीररित्या सांगू नये. कोणाला उपदेश द्यायचा तर नाही बाबा, असं म्हणू नये की बा तू पास होशील, काही अभ्यास करू नको. नाही नाही, अभ्यास करत राहा, बाकीचं पाहून घेईल मी, तू अभ्यास करत राहा, भिवू नकोस मी तुझ्या. असं एखादा कोणी अधिकारी असला विद्यार्थी, त्याला खोलीत सांगावं, जाहीररित्या सांगू नये. कारण ऐकणारे श्रोते जे असतील, लोक असतात, त्यांचा विवेक, त्यांच्याकडं तेवढं ज्ञान नसते, अज्ञान असते. ते एक वाक्य धरून बसतात, महाराजांनी सांगितलं अभ्यास केला नाही तरी चालतंय, चालते आपलं, असं काही शाळेत जायची गरज नाही, परीक्षेच्या दिवशीच जायचं, एवढं सोपं आहे का? एवढं सोपं आहे का ते? जन्म जन्म मुनी जतन करा ही अंत राम काही आवत नाही. त्यांचं काही उणीव दुणीव काढण्याची माझी लायकी नाही, पण ते व्हॉट्सअपला आलं लोक, बऱ्याच लोकांनी त्याच्यावर ठीक आहे, फार मोठं काम आहे, आपल्या हिंदू संस्कृतीचं मोठं काम करतायत ते. पूज्य प्रदीपजी मिश्राजी शिवमहापुराण कथेच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर जागर चालू आहे, गरजेचं आहे, पाहिजे, आज त्याची गरज आहे. एखादं वाक्य थोडं असं जाहीररित्या बोलायचं नाही, असं एक प्रामाणिकपणे वाटते. त्यांचं कार्य, त्यांचा भाव, त्यांची शिवभक्ती सर्वश्रुत आहे, खूप मोठी आहे. असो, आपल्याला माहीत म्हणायचं आहे काय, त्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर अशक्य काही नाही. पण एक वर्षाचं बाळ आहे आणि एकवीस वर्षाचा एक मुलगा आहे, त्याला जर जिलेबी खाऊ घालायची असेल तर जो एकवीस वर्षाचा आहे त्याला पूर्ण वेळा तो तोंडात डायरेक्ट सरळ तोंडात टाकून तो खाऊन चालून चावून तो गिळू शकेल. लहान मुलाला जमेल का ते? मग त्याला जिलेबी खाय वाटली, त्याला खाऊच घालून खाऊच घालायची. बाळक ज्ञानो, अरे सर्व सांगितलंय आपल्या सांग, बाळक जही जेव विजे, काय पुढं तई एक घास विसा ठाई कीजे.
मोठा माणूस अख्खा जि-, जिलेबीचा वेडा खाऊ शकतो तोंडात, का तो मोठा आहे. पण लहान मुलाला एक वर्षाच्या बाळाला जर जिलेबी खायची असेल तर अख्खाच्या अख्खा त्याच्या तोंडात जाईल का नाही? मग त्याला खाऊ घालायचं नाही का? मग त्याचे तुकडे तुकडे. एक घास विसा ठाई की जे ज्ञानोबा आहे म्हणतात. ऐकून घ्या मावल्या हो, मुलाला कसं जीव घालावं हे ज्ञानोबाराने सांगावं. ब्रह्मचारी महाराज आहे, ब्रह्मचार्याने ह्या गोष्टी सांगाव्या. ज्ञानोबा होते, ज्ञानाचा सागर, तिथे कसलीच कमी नाही, कोणत्याच ज्ञानाची कमी नाही, लौकिक पारलौकिक. तसं समाजाला काही काही गोष्टीचा विवेक नसतो, म्हणून काही गोष्टी खोलीत सांगायच्या असतात, काही गोष्टी जाहीर सांगायच्या असतात. म्हणून उपदेश जेव्हा साधू संत करतात, काही उपदेश सार्वजनिकरित्या आहे. करा हरिभक्ती परलोकीय कामा, करा हरिभक्ती करा, सार्वजनिकरित्या सांगण्याची गोष्टी आहे. पण काही अधिकारानुसारच सांगावे लागतात. म्हणून नामचिंतनाचा महिमाच असा आहे. मी म्हणलोय ना, नकळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठली एकाची या. म्हणजे महाराज जे आपल्या डोळ्याने दिसत नाही ते सुद्धा दिसेल का? हो दिसेल. ऐका, न दिसे दिसो, न दिसे ते दिसो, येईल उगले सहज, नामे या विठ्ठली एकाची या. पुढं म्हणजे आम्हाला वक्ता व्हायचंय, बोलायचंय. भानुदास महाराज खूप मोठा वक्ता व्हायचा, अभ्यासू, आम्हाला प्रभावीपणे आम्हाला बोलता आलं पाहिजे. येईल का बोलता येईल? हो येईल ना. न बोलो ते बोलो, येईल उगले सहज. पण कधी नामे या विठ्ठले एकाची या. म्हणजे महाराज अशी वस्तू पाहिजे आम्हाला, जगात कोणालाच भेटली नाही, अत्यंत दुर्मिळ आहे. अशी वस्तू भेटेल का आम्हाला? हो. न भेटे ते भेटो येईल आपण, करिता चिंतन विठोबाचे. न भेटे ते भेटो येईल आपण स्वतःहून भेटेल, पण कधी करिता चिंतन विठोबाचे. पुढे ऐका, अलभ्य तो लाभ होईल अपार. अलभ्य, अलभ्य तो लाभ, लभ्य म्हणजे अलभ्य म्हणजे जे लाभण्यास, लाभ होण्यास कठीण आहे, तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. आणि म्हणून या नामाचा सर्व जीवाने आश्रय केला पाहिजे. तुका म्हणे जीव आसक्त सर्व भावे, तर तिल नामे विठोबाचे. म्हणून म्हणून विठ्ठल नाम जप, म्हणून सातत्य, म्हणून भाऊची तळमळ, नामस्मरण झालं पाहिजे, नामस्मरण झालं पाहिजे. तुम्हाला किती पट्टे आवडते न आवडते याच्याशी तेवढंसं निदान व्यक्तिशः मला तरी काही घेणं नाही, पण कोणाच्या तरी यांच्या निमित्तानं नावेकरांनी आता यांना कथा ठेवता आली असती किंवा भागवत रामायण आपण ऐकतो ठेवता आली असती, पण त्यांचा अट्टहास, भाऊंचं त्यांना मार्गदर्शन, आपली सर्व मंडळी जप करायचा.
सुरुवातीच्या फैजपूरच्या जपात असा प्रश्न पण निर्माण झाला होता की लोकांना हे पचेल का, येतील का लोक, नामस्मरण नामस्मरण कथा असली तरी येतील, कारण कथा भागवतकारी जरी चुकला तरी बसलेलेच माऊल्या सांगतील महाराज तसं नाही, इथं असं असं आहे. एवढा अभ्यास कथेचा, रामायणाचा, भागवताचा झालेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यात मन लागतं, चित्त एकाग्र होते थोडंसं. एखादी कथा असते त्याच्यात आपलं मन रमते. नामस्मरणात असं होईल का अशी शंका होती, पण ती शंका भगवंताने दूर केली. हजारोच्या संख्येने माता भगिनी पुरुष मंडळी आले आणि पहिलंच वर्ष फैजपूरचं यशस्वी झालं. तीच परंपरा सांगवी, तीच परंपरा आज न्हावीमध्ये सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, नामजप करतायत. खरोखर धन्य धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, याच्या उलट करंटे कपाळ ज्याचे. म्हणजे जागा भरून काढली तुम्ही, पहिल्या दिवसचा करंटेपणा तो दुरुस्त करून आज सभाग्यता तुम्ही निर्माण केली. अधिक कोणी राहिले असेल चुकून वाकून घरी राहिले असेल तर या, कारण बहती आहे गंगा धुलो हात असं म्हणतात. गंगा चालली नामस्मरणाची, चिंतनाची, कीर्तनाची, ज्ञानाची गंगा वाहती आहे. पण काही काही असे असतात, ज्ञानोबारायाची ओवी गोड आहे लांडे महाराज, पूर्ण आठवले तर सांगा मला, अगदी आठवते. एकाने म्हणे अमृत पिलं की अमर होतो, अमृत पिलं की अमर होतो, अमृत पिलं की अमर होतो. एकाला विश्वासच नव्हता. अनेक लोकांनी त्या सागरात अमृताच्या डोहात मारल्या उड्या, उड्या मारल्या, नाकात तोंडात पूर्ण अमृत गेलं आणि वर आले. मेले नाही, अमृत आहे ना ते, अमृत गेलं, मुखात अमृत गेलं, वर आले. पण एक जो गेला तर आलाच नाही, काही मिनिटांनी आला. का? त्यांनी जे तोंड असं बंद करून अमृताच्या डोहात त्यांनी उडी टाकली, पण तोंड आणि नाक बंद करून तो अमर होईल का? काय होवी अमृताच्या सागरी बुडीजे, मुखा वज्र मिठी देईजे. साधी सुधीने दातखिळी बसल्यासारखी पक्क तोंड बंद करून घेतलं, नाकही बंद करून घेतलं आणि अमृताच्या डोहात बुडी मारून तसाच बाहेर आला तरी तो अमर होईल का? अरे अमृताचा सागर आहे, उड्या मारा, पोटभर प्यान बाहेर या. तसं काही काही असे असते, एवढं मोठं हे अमृताचा डोह आहे, सागर आहे, आणि आपल्या गावातच आहे, जास्त लांब नाही. तरी जर काही येत नसतील तर मग काय म्हणायचं आपण? ठीक आहे, जे आले त्यांच्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद. नाही येतील त्यांच्याबद्दलही आभार, धन्यवाद. का? कारण कधीतरी त्यांनाही सद्बुद्धी भगवान परमात्मा देईल आणि जिथं ज्या ठिकाणी त्यांच्या प्रारब्धाचा उदय होईल तेव्हा त्यांच्याही मुखातून नामस्मरण येईल, येवो अशी प्रार्थना करूया. आणि आजचं नामस्मरण संपलेलं आहे. उद्या अशाच प्रकारचं ही शिस्त, गोड अशी शिस्त आहे. माता माऊल्या लाईनीत बसलेल्या आहे, इकडे लाईनी आहे आणि सर्वांनी आता ते एल ई डी पण लावलेलं आहे. नामस्मरणाचा आनंद नाचून गाऊन अशा प्रकारचा घ्यायचा आहे. दोन अभंग म्हणले ते पक्के लक्षात ठेवायचे, इथलं एक क्षणही वाया जात नाही.
काहीच वाया जात नाही. नेहमी सांगतो ते करंटे कपाळावरून आठवलं. काही काही लोकांचं एवढं नशीब नसतं नामस्मरण करण्याचं, ते इथं येऊन म्हणा किंवा करत नसतील म्हणा किंवा करत नाहीत काही काही. आपण विनोदानं सांगत असतो, ज्याच्या नशिबात खरंच नामस्मरण नाही ना, त्यानं किती काही प्रयत्न केले तरी येत नाही काही काही वेळ. आणि ज्याच्या नशिबात येतो त्याने सहज त्याच्या मुखात सहज येतं. मी विनोदाने सांगत असतो, एखादा माणूस बसल्या बसल्या जो भाग्यवान आहे त्याने जर आळस दिला, विठ्ठल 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 असं म्हणतो की नाही, राम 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 असं म्हणतो आळस दिल्यावर. काही काही बहादर असे असतात, अगा या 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 हो ना, राम राम. करंटे कपाळ याचे नाम नाही रे वाचे, जयाचे वाचे पुढा भोजे, अखंड नाम नाच तसे माझे, जे जन्म सहस्त्र ओळगीजे, एक वेळ मुखाशी यावया जे जन्म सहस्त्र ओळगीजे, ते सहज मुखाला जर येत असेल तर आपण आपल्याच हातानं पाठ थोपटून घ्यायला हरकत नाही. आपल्यासारखा भाग्यवान कोणी नाही. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, श्री गुरु नथुसिंग बाबा की जय, श्री गुरु मोठे बाबा की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की, सब संतन की जय.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.